हिंदी विश्वविद्यालयात राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा. सायकल रॅली काढून दिला निरोगी जीवनशैलीचा संदेश. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात तीन दिवसीय राष्ट्रीय क्रीडा महोत्सवाचा समारोप सायकल रॅली काढून करण्यात आला. या उपक्रमातून निरोगी जीवनशैलीचा संदेशही देण्यात आला. मुख्य प्रवेशद्वारापासून छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारापर्यंत ही सायकल रॅली काढण्यात आली. यात कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यवाहक कुलसचिव कादर नवाज खान यांनी झेंडी दाखवून रॅलीचा सुरुवात केली. रॅलीमध्ये डॉक्टर अशोकनाथ त्रिपाठी, क्रीडा दिवस कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर समरजित यादव, सायकल रॅलीचे समन्वयक doctor Hemchandra Sasane, doctor Jayant Upadhyay, doctor Prakash Tripathi, doctor Aniket Mishra, doctor Pramod Joshi, doctor Shivsingh Baghel, doctor Ranjay Singh, doctor Varun Upadhyay, doctor Hemant Dhamat, Rajesh Arora, B S Mirge, Sudhir Khargate, Kamal Sharma, Vivek Tripathi, Ravindra Wankhede, Preeti Khode, Neetu Singh, Bhushan Salve, Sunil Dhore, Hemant Dubey, Mithilesh Rai यांच्यासह एनसीसी कॅन्डिडेट्स व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आणि विविध विभागाचे विद्यार्थी सहभागी झाले. रॅलीच्या यशस्वीतेसाठी सुनील कुमार, अश्विन श्रीवास, संदीप पेटकर, मनोज वर्मा, प्रफुल्ल गिरमकर, मंगेश वाघमारे, सतीश डोंगरे, प्रफुल्ल राऊत आणि सुरक्षा कर्मचारी यांनी सहकार्य केले. महान हॉकी खेळाडू मेजर ध्यानचंद यांच्या ज- जन्मदिनानिमित्त एकोणतीस ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान एक घंटा खेल के मैदान में या उपक्रमाअंतर्गत धावणे, लिंबू दौड, दोरी उडी, व्हॉलीबॉल, खो खो आणि बॅडमिंटन इत्यादी क्रीडा प्रकारांचे आयोजन करण्यात आले. यात विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी उत्साहाने भाग घेतला.